पक्षाच्या वतीने स्वागत करतो. आजच्या बैठकीला जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय मराठेजी, आदरणीय संदीप दादा, कार्याध्यक्ष ललित भाऊ वारुडे, ज्येष्ठ नेते विठ्ठल सिंग अण्णा, महिलांच्या जिल्हाध्यक्ष आशाताई उषाताई, पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष डॉक्टर. जनता पार्टीमध्ये 32 वर्ष एखादा माणूस जेव्हा काम करतो तर त्याची निष्ठा किती व्यवस्थितशीर असेल, निष्ठा किती मोठी त्या पक्षाप्रती असेल हे आपल्याला सांगण्याची गरज नाही. परंतु गेल्या वर्ष दीड वर्षापासून पक्षाच्या नेत्यांनी मी वेळोवेळी तक्रार करून सुद्धा माझी दखल घेतली गेली नाही. एखादा कार्यकर्ता 32 वर्ष त्या पार्टीसाठी काम करतो आणि पार्टीला जेव्हा सुखीचे दिवस येतात, पार्टीच्या लोकांनी मला दिलेला शब्द असतो आणि तो शब्द पाळला जात नाही, तर पत्रकार बंधूंनो, मी अजून किती निष्ठा ठेवली पाहिजे. दररोज जर एखाद्या माणसाचा जर तुम्ही गळा दाबत असाल तर शेवटी तो त्याची ताकद वापरून त्याचा गळा मोकळा करून कुठेतरी बाहेर जाण्याचा प्रयत्न करेल आणि ते काम मित्रांनो मी केलेलं आहे. 20 वर्षापासून या मतदारसंघाचं नेतृत्व हे करत आहे. त्यांना बसले तिथं सगळ्या पत्रकारांना माहिती आहे, एका विशिष्ट गावासाठी नारे तर मोठे मोठे आहेत. तुम्ही म्हणणार की नारे द्याल तर तुम्ही बी होतो, मी बी होतो, खरी गोष्ट आहे. दादा, तापीवर सगळे लिफ्ट आहेत, सगळे लिफ्ट स्वर्गीय अण्णासाहेब पी के पाटलांनी तयार केलेले आहेत. एक छदाम पैसा आला नाही, एक एकरभर जमीन ओलिताखाली या माणसाने आणली नाही. आणि नारा मोठा आहे, शिक्षण, सिंचन आणि उद्योग. जमिनीच्या दुसऱ्याच्या गेल्या. आता काय, जेव्हा आपण विधानसभेला जाऊ तेव्हा बाकीचं बोलणार आहे आपण सगळं, हे सगळा पर्दाफाश होईल. 100 गावांना प्यायला पाणी नाही. पत्रकारांना मी फार जबाबदारीने बोलतोय, ज्यांनी 20 वर्ष या तालुक्याचं नेतृत्व केलं, एकदा मंत्री राहिले, 100 गावांना प्यायला पाणी नाही मित्रांनो. संदीप दादांना माहिती, एक फसवी योजना इथं आलेली आहे, वॉटर ग्रीड, महाराष्ट्रात सगळ्यात मोठी वॉटर ग्रीड चालू इथे 225 कोटीची.
दोन दोन गावांची पाणी योजना चालू होत नाही, तशा 85 गावांची पाणी योजना कशी चालू होईल? अशी या फसवा योजना हे मृगजळ दाखवून विकास विकास विकास, काय विकास नाही मित्रांनो या मतदारसंघाचा. तुम्हाला माहीत नाही किती तरुण इथं बेरोजगार फिरतायत. आम्ही सगळं विधानसभेच्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये या सगळ्यांचा उहापोह होणार आहे. मी पक्षाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे आभार मानेल की माझ्यासारख्या अन्याय झालेल्या कार्यकर्त्यावर न्याय करण्यासाठी आणि या मतदारसंघाच्या विविध लोकांना, विविध शेतकऱ्यांना असेल, तरुणांना असेल, न्याय देण्यासाठी मला पक्षात प्रवेश देतात. माझा उद्या 4 वाजता पुणे येथे पिंपरी चिंचवड येथे प्रवेश होणार आहे. मी पक्षाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब, पक्षाचे अध्यक्ष जयवंतराव पाटील साहेब यांचे खूप खूप आभार मानतो. जिल्ह्याचे अध्यक्ष, महाराष्ट्राचे सरचिटणीस संदीपदादा असतील, सगळ्यांचे आभार मानतो की ते उद्या मला प्रवेश देणार आहेत आणि मी उद्या 4 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब यांच्याबरोबर त्यांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत, एवढं माझ्याकडून सांगतो. धन्यवाद.